राष्ट्रीय समाज पक्षाचे पुणे शहराध्यक्ष बालाजी पवार यांच्या निवडणूक प्रचाराचा शुभारंभ आज धनकवडी येथे उत्साहात करण्यात आला. प्रभाग क्रमांक 37 धनकवडी कात्रज डेअरीमधील होळकर नगर येथील श्री सिद्धनाथ मंदिरात श्रीफळ वाढवून प्रचाराची अधिकृत सुरुवात करण्यात आली. यावेळी बोलताना बालाजी पवार यांनी एक वोट द्या एक नोट द्या ही संकल्पना मांडली. जनसामान्यांच्या पाठिंब्यावर आपण ही निवडणूक लढवत असल्याचं सांगत त्यांनी विजयाचा ठाम विश्वास व्यक्त केला. या प्रसंगी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिद्धनाथ चरणी नतमस्तक होऊन पवार यांनी आपल्या जनसंपर्क मोहिमेला सुरुवात केली आहे.
एक नोट विकासासाठी, एक नोट विकासासाठी, एक वोट द्या, एक वोट द्या, एक वोट द्या. कल्पना एकच आहे. जेव्हा आम्ही आमदारकी लढवली तर आमदारकीला पण आम्ही कुठे बरोबर युती केली नव्हती आणि आता महानगरपालिकेकडून सध्यापर्यंत कुठे युती झालेली नाहीये. आम्ही जे एक आता अभियान सुरू केलं, एक नोट आणि एक वोट, याची प्रथमतः आपल्याला माहिती देऊ इच्छितो की आतापर्यंत राजकारण खूप खराब आणि ढासळ राजकारण झालेलं आहे. म्हणजे ज्याच्याकडे पैसा आहे तोच निवडणूक लढवायला तयार आहे. मग सर्वसामान्य घरच्या लोकांनी निवडणूक नाही का लढवायची? तर त्याच्यासाठी आम्ही तयार केलं काय, एक वोट म्हणजे एक वोट समाजासाठी, एक नोट विकासासाठी. कारण पैसाही द्या, फक्त 10 रुपये पैसाही द्या आणि त्याचबरोबर आम्हाला मतदानही करा. त्याच्यामुळे सर्वसामान्य घरातला व्यक्ती एखादा उमेदवार होऊ शकतो आणि तो निवडून पण येऊ शकतो. कारण 2-2 कोटी रुपये खर्च करायचे कुठले? आज सगळ्यांचे नेत्याचे आमदाराचा पोरगा नगरसेवक होणार, कोण्यातरी सोसायटीचा चेअरमनचा पोरगा नगरसेवक होणार, मग सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा हा नगरसेवक केव्हा होणार? त्याच्यासाठी आम्ही एक नवीन संकल्पना केली, एक नोट आणि एक वोट.
एक नोट घेऊन तुम्ही नेमकं त्या नोटाचं काय करणार आहात?
त्या नोटाचा आम्ही सर्वप्रथम आपल्याला सांगू इच्छितो की हा पूर्ण पैसा विकासासाठी वापरणार. आज मी 7 वर्ष झालं समाजकारणामध्ये आहे. आज कित्येक चेंबरचे कामं केलेले आहेत, कित्येक रोडचे कामं केले आहेत. आपल्या इथं सूर्या चौक, धनकवडीचं रोडचं काम केलं. पाण्यासाठी हांडा आंदोलन करणारा पहिला बालाजी पवार आहे, सत्ता असू नसू. मग ते काम करत असताना कुठंतरी आम्हाला ते काम करत असताना आमच्या घरचे एवढे ही नाही की आम्ही कुठं करोडो रुपये कमवू शकतो. तर तेच पैसा आम्ही ह्या सर्वसामान्य जनतेसाठी, कुणाची फी कमी करायची असेल, कुणाची फी माफ करायची असेल, त्यांच्यासाठी आम्ही वापरतो सध्याला.
काय अजेंडा असणार आहे महानगरपालिकेत निवडणुकीसाठी?
महानगरपालिकेत माझं स्वच्छ आणि एक चरित्र संपन्न व्यक्तिमत्व पहिले महानगरपालिकेत द्यायला पाहिजे. त्याच्यामध्ये मी पहिला जो मुद्दा उचललेला आहे आतापर्यंत काम केल्यामध्ये, धनकवडीमध्ये आपल्या मोहननगरला एक गार्डन होतं, तिथे एका राजकारणी लोकांचं नाव दिलं होतं. परंतु आम्ही स्पष्ट मत केलं, तिथे आपले जे ज्यांच्यामुळे आपले मंदिर अबाधित झाले त्या छत्रपती संभाजीराजेचं प्रवेशद्वार करा. त्याचबरोबर आपल्या जे धर्मरागिनी राजमाता अहिल्यादेवी होळकर असं प्रांगण पटांगणाला नाव द्या. आणि त्याचबरोबर आपले लोकशाहीर ज्यांनी साता समुद्रापार छत्रपती शिवाजी महाराजांचे पवाडे गायले असे अण्णाभाऊ साठेंचं नाव द्या. पण ती हे अजून काही लोकांना खुपतंय की छत्रपतींचं आम्हीच नाव सुचवलं, अहिल्यादेवींचं का नाव नको, त्यांचंही नाव द्यायला पाहिजे तिथं मध्ये प्रांगण पटांगणाला. आणि त्याचबरोबर ज्यांनी आपल्या रशियामध्ये ज्यांना नावाजलं जातं अण्णाभाऊ साठे त्यांचंही तुम्हाला नाव, तुम्हाला मतदान त्यांचे पाहिजे परंतु नाव त्यांचं नको आहे. त्याच्यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाची मागणी पहिली ती आहे की त्या मोहननगरच्या गार्डनला छत्रपती संभाजीराजे प्रवेशद्वार मधल्या प्रांगण पटांगणाला राजमाता अहिल्यादेवी होळकर प्रांगण पटांगण व मध्ये वाचनालय करा, तिथे अण्णाभाऊ साठे वाचनालय करू आणि त्यासाठी राष्ट्रीय समाज पक्षातर्फे पुण्यातर्फे 1 लाखाची पुस्तकं आम्ही देऊ.
तुम्ही असे कोणते कामं केली ज्यामुळे महापालिका निवडणुकीमध्ये जनता तुम्हाला साथ देईल?
मी असे कोणते धनकवडीत कामं केले ते सांगा. कारण काय, जे नगरसेवक करू शकत नाही ते मी केलेले आहेत. त्याच्यामध्ये आतापर्यंत 1300 चेंबर हे आम्ही फ्रीमध्ये केलेले आहेत. 1300 चेंबर कमीत कमी 2.5 ते 3 कोटी रुपयाचा जो सर्वसामान्य व्यक्तीला ऍडमिट केल्यानंतर बिलं जी जास्त वाढवली होते, त्याच्यामध्ये भारती हॉस्पिटल असेल, सुयोग हॉस्पिटल असेल किंवा कुठल्याही हॉस्पिटल असू द्या, तिथले 2.5 ते 3 कोटी दर वर्षाला मी माफ करतो. आणि सर्वसामान्यांचे जे मुलं आहेत त्यांना कुठेतरी फी भरू शकत नाहीत, अशा व्यक्तीचे 60 ते 70 लाख रुपये दर वर्षाला माफ करतो. ह्या कोण नगरसेवक करू शकतो का? माझ्याकडे सत्ता नाही तरी पण मी करून दाखवलेलं आहे. आधी करून दाखवलेलं आम्ही नंतर सांगितलेलं आहे. आता इथं लोक नवीन काय करतायत की मी हे करतो, मी ते करतो, आम्ही आधी करून दाखवलेलं आहे आणि ह्या कामाच्या जोरावरच आम्ही निवडणूक लढू. पुढे जाती दोषावर नाही की बाबा कुठेतरी हो अमुक ह्याचा आहे किंवा तमुक ह्याचा आहे, कुठेतरी शेवटला म्हणायचं बटेंगे तो कटेंगे, ह्या गोष्टीवरती माझा विश्वास नाही. माझा विश्वास डेव्हलपमेंटवरती आहे. डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट हाच आमचा राष्ट्रीय समाज पक्षाचा मेन मुद्दा राहील.